नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज दीपपूजन आहे आणि दीपपूजनाची सर्व तयारी माझी सुरू आहे. तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना दीपपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे जो श्रावण महिना आता सुरू होणार आहे त्या श्रावण महिन्याच्या सुद्धा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथाची तुमच्यावर कृपा होऊ दे, स्वामी महाराजांची कृपा होऊ दे आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी भगवान भोलेनाथ पूर्ण करू दे, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज मी सर्वात आधी सकाळची जी कामं आहे ती पटापट आटोपून घेतली, कारण संध्याकाळी मला दीपपूजन करायचं होतं, तर त्यासाठी मला दुपारची वेळ जी आहे ना ती फ्री ठेवायची होती. तर सर्वात आधी मी काय केलं की माझे जे दिवे आहेत ते काढले. कोणकोणते दिवे मला पूजनासाठी वापरायचे आहेत ते मी आधी बघितलं. ऑलमोस्ट माझ्याकडे जेवढे दिवे होते ते सगळेच मी बाहेर काढलेले आहेत आणि आता ते मी स्वच्छ असे घासून घेते आहे, कारण जरी आपण स्वच्छ करून ठेवलेले असेल तरी तांब्या पितळेच्या ज्या वस्तू असतात त्या वेळेनुसार तर काळ्या पडतातच. म्हणजे जर आपण रेग्युलर वापरत नसतील तर थोड्याफार प्रमाणात काळ्या पडतातच. आणि चांदीचे जर दिवे म्हणाल तर ते तर एकदमच काळे पडतात, त्यामुळे खूप जास्त मेहनत लागते या दिव्यांना घासण्यासाठी वगैरे. तर माझ्याकडे जी पावडर आहे ती मी देवाचं जिथे सामान मिळतं ना त्या दुकानातून आणलेली होती आणि ती पावडर खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. विशेष म्हणजे ती ना आपल्या हातांना खराब करत नाही. म्हणजे पितांबरी पावडर कसं खूप जास्त केमिकल असतं, त्यामुळे आपल्या हातांवर एकदम हार्श अशी ती पावडर पडते आणि हातांना खूप जास्त इरिटेशन होतं, त्यानंतर ड्रायनेस वगैरे सुद्धा येतो. पण ही जी पावडर आहे ना खूप छान आहे आणि जसं की ड्रायनेसचा हातांना वगैरे प्रॉब्लेम होतो तो ह्या पावडरमुळे होत नाही. तर सर्व दिवे मी एक एक करून स्वच्छ करून घेतले, कारण हे जे दिवे असतात ते आतून बाहेरून स्वच्छ करायचे असतात, त्यामुळे थोडाफार वेळ तर लागतोच आणि बाहेर इतका जास्त पाऊस पडत होता. तर हे जे दिवे असतात ते लगेच धुतल्यानंतर कोरडे जर नाही केले तर ते तसेच ओले राहतात, कारण वातावरणामध्ये ओलावा आहे तर ते लवकर सुकणार नाही आणि जो ओलावा असतो त्या ओलेपणाचा सुद्धा पुन्हा डाग त्या पितळेच्या दिव्यांवर पडतात. तर म्हणून मी आता लगेच पुसून घेतले आहे, थोडा वेळ सुकवले ते दिवे आणि त्यानंतर मी वाती करायला सुरुवात केलेली आहे. वाती वळण्यासाठी मी आधीच जास्तीचा कापूस आणून ठेवलेला होता. कापूस म्हणजे तयार वातीच आणलेल्या होत्या. तर तयार वातीसुद्धा आपल्याला थोड्याशा वळाव्या लागतात, अशा गोल गोल थोड्याशा स्ट्रेट कडक होतील अशा, कारण ते इझिली आपल्याला लावता येतात मग दिव्यामध्ये, नाहीतर सॉफ्ट असले की थोडासा त्रास होतो. तर अशा प्रकारे मी सर्व दिवे आता रेडी करून घेते आहे, कारण सर्व तयारी करून घेतली की मग फक्त संध्याकाळी पूजनाच्या वेळेला आपण रेडी होतो आणि गोष्टी ज्या आहेत त्या पटापट होऊन जातात. त्यामुळे मग मी आत्ताच दिवे क्लीन केल्यानंतर लगेच त्यामध्ये वाती लावून घेते आहे. आणि त्यानंतर मला कणकेचे दिवेसुद्धा अजून तयार करायचे होते, तर ते सुद्धा काम माझ्याकडे होतंच. आज गुरुवार असल्यामुळे माझा उपवाससुद्धा होता, दर गुरुवारचा माझा उपवास असतो, तर त्यामुळे मी जास्त काही खात नाही, फक्त फ्रूट आणि दूध वगैरेच खाते. तर मी थोडासा ब्रेक घेऊन एक ॲपल आणि दूधसुद्धा खाऊन घेतलं होतं. त्यानंतर म्हटलं परत जर आपण ब्रेक घेतला की जास्त उशीर होऊन जाईल, कारण वेळ इतकी पटापट निघून जाते ना, आणि एकदा आपण आळस केला ना कामाचा की मग नंतर पुढे सगळी कामं डिले होत जातात, त्याच्यामुळे मग मी थांबले नाही. तर आता मी कणकेचे जे दिवे आहेत ते बनवायला सुरुवात केलेली आहे. कणकेचे एकूण 5, 7, 9 किंवा 11 दिवे आपण करू शकतो. तर मी इथे 7 दिवे तयार करत आहे. गव्हाच्या पिठाचे दिवे अगदी सुंदर बनतात. काही जण हे जे दिवे आहेत ते उकडून सुद्धा घेतात, तर काही जण तूप आणि गुळामध्ये बनवतात, पण मी असे साध्या पद्धतीने बनवते आहे आणि मी उकडत सुद्धा नाही, कारण आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे. तर जशी आपल्याकडे पद्धत आहे, म्हणजे पूर्वापार जशी आपल्या घरात चालत आलेल्या पद्धती आहे, तर त्याच आपण फॉलो करायच्या. उगाच कुठे कोणी सांगितलं म्हणून किंवा यूट्यूबवर काही दाखवतात म्हणून तसं फॉलो करायला जाऊ नये असं मला वाटतं. तर आमच्याकडे अशीच पद्धत आहे, त्यामुळे मी त्याच पद्धतीने बनवले. आणि किचनमधली सगळी कामं उरकल्यानंतर मग मी ड्रेस वगैरे घालून रेडी झाले, कारण आपण किती नाही म्हटलं तरी कपड्यांवर डाग वगैरे पडतात, त्यानंतर भांडी वगैरे घासायची असतात, मग भांडी घासताना थोडेसे ओले वगैरे होतात कपडे, तर ते बरं दिसत नाही व्हिडिओमध्ये. म्हणून मी काय केलं, किचनमधली जी कामं आहेत ती मॅक्सीवरच करून घेतली आणि मग त्यानंतर कपडे वगैरे चेंज केले, म्हणजे पूजा करताना स्वच्छ कपडे वगैरे अंगावर राहावे आणि व्हिडिओमध्ये दिसताना पण ते छान दिसतं. तर अशा प्रकारे मी आता माझे जे दिवे आहेत त्यांची मांडणी करून घेतलेली आहे आणि जे काही गजरे आणि फुलं मी आणलेली होती ना ती मी लगेच वाहून घेते आहे. कारण काय होतं, दिवा जेव्हा आपण पेटवतो तेव्हा दिवे पेटल्यानंतर खूप जास्त उष्णता निर्माण होते आणि मग आपल्याला फुलं वगैरे व्यवस्थित वाहता येत नाही. त्यामुळे मी आधीच दिवा पेटवण्याच्या आधीच सर्व काही तयारी करून घेते आहे. आणि हे जे सजवलेलं तुम्ही टेबल वगैरे दिसताय हे सुद्धा मी दुपारी म्हणजे 12:30-1लाच मी सगळं काही सजवून घेतलं होतं. ते दिसायलाही छान दिसतं आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. त्यामुळे मग मी म्हटलं करायचं तर जरा व्यवस्थित थोडासा वेळ घेऊन करूया, पण शांततेने आणि व्यवस्थित करूया. तर मी फुलांनी सजवलेलं आहे, गजऱ्यांनी आणि फुलांनी, आणि त्यानंतर लगेच तेलही ओतून घेतलेलं आहे दिव्यांमध्ये.
हा जो दिवा आहे चारमुखी दिवा, तो पितरांसाठी बनवलेला आहे मी. तो सुद्धा कणकेचा दिवाच बनवायचा असतो आणि आपल्या घरातल्या दक्षिण दिशेला तो दिवा पितरांसाठी लावायचा असतो. तर माझ्या घरातली दक्षिण दिशा जी आहे तिथे मी हा दिवा ठेवलेला आहे खिडकीमध्ये आणि हा दिवा लावून पितरांना प्रार्थना करायची असते आणि त्यांना एक प्रकारे आपण वाट दाखवत असतो की तुम्ही तुमच्या मार्गाने आता मार्गक्रमण करा आणि तुम्हाला मुक्ती मिळो, त्यानंतर तुम्हाला आत्म्याला शांती मिळो, यासाठीच आपण ते दिवे लावायचे असतात. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा मी एक दिवा लावलेला आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तो तुळशी मातेजवळ लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या घराच्या चारी दिशांना एक प्रकारे दिवा लावतो आणि असं वाटत होतं मला तर की दिवाळीच आली की काय, कारण इतकं भारी वाटत होतं सगळं एकदम, सगळ्या बाजूने दिवे दिवे झाले होते एकदम. सर्व दिव्यांची पूजा तर झाली होती, पण मला अजून खिरीचा नैवेद्य दाखवायचा होता, तर त्यासाठी मला खीर बनवायची होती. पण माझं लक्ष गेलं या दिव्यामध्ये. बघा किती सुंदर फूल तयार झालेलं आहे आणि जेव्हा दिव्यामध्ये असं सुंदर फूल तयार होतं ना, तेव्हा असं म्हणतात की आपली जी सेवा आणि पूजा आहे ती देवाने मान्य केलेली आहे. त्यामुळे मला खूप छान आनंद झाला की सुंदर फूल असं तयार झालं आहे. तसं तर नेहमीच तयार होतं, पण आजच्या दिवशी तयार होणं यालासुद्धा खूप महत्त्व आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर दिसतात आपले दिवे प्रज्वलित केल्यानंतर. असं वाटत होतं की दिव्यांकडे बघतच राहावं. मी बऱ्याच वेळा शूट करत बसले होते दिव्यांना. त्यानंतर मग मी खीर बनवायला घेतली, कारण मला नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता. गुरुवारचा उपवास आहे, त्यामुळे स्वामींनासुद्धा खीर बनवायचीच होती. तर म्हटलं स्वामींनासुद्धा दाखवता येईल आणि दिव्यांनासुद्धा दाखवता येईल. तर अशा प्रकारे मी नैवेद्य दिव्यांपुढे ठेवलेला आहे आणि स्वामींनासुद्धा दाखवलेला आहे. नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर थोडा वेळ ह्या सर्व दिव्यांसमोर शांतपणे बसून राहिले, कारण इतकं प्रसन्न वाटत होतं ना, आणि असं वाटत होतं की ह्या दिव्यांना बघतच राहावं. खूप सुंदर दिसत होते सर्व दिवे. मी मनोभावे दिव्यांना नमस्कार केला. अशा प्रकारे आजची माझी पूजा संपन्न झाली.
तर मंडळी, आत्ता जस्ट माझी पूजा झालेली आहे आणि खूप सुंदर दिसते दीपपूजनची पूजा. म्हणजे आपण जेव्हा सगळे देव सगळे असे छान उजळवतो, छान घासल्यानंतर जेव्हा त्यामध्ये दिवा लावतो ना, तेव्हा ती इतकी सुंदर दिसतात. खूप जास्त झळाळी येते आणि खूप सुंदर दिसतं. सगळं वातावरणच एकदम पॉझिटिव्ह होऊन जातं. आणि दीप अमावस्येला नेहमीच असं होतं की जेव्हा जेव्हा आपण अशा प्रकारे भरपूर दिवे घरामध्ये लावतो ना, तेव्हा खूप जास्त प्रसन्न वाटतं. मला तर खूप आवडतं. आजचा दिवस असतो जो दीपपूजनाचा, तो अतिशय महत्त्वाचा असतो, कारण ह्या दिव्यांचा एक प्रकारे आपण त्यांना मान देत असतो. वर्षभर ते आपल्यासाठी म्हणजे जळतच असतात आपल्यासाठी ते, तर त्यांना एक प्रकारे आपण मान देत असतो त्यांची पूजा करून. आणि असं म्हणतात की श्रावण महिन्याची सुरुवात दीपा अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी होते, म्हणजे आषाढ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी. तर उद्यापासून जो आहे तो आपला श्रावण सुरू होणार आहे. तर श्रावण महिन्याचं एक प्रकारे स्वागत म्हणून सुद्धा हे दीपप्रज्वलन केलं जातं आणि दीपपूजन करावं लागतं. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं छान मी असं सजवायचा प्रयत्न करते. तर आज माझी तशीच गडबड सुरू होती की सगळं फुलं आणली, त्यानंतर गजरे वगैरे आणले आणि मग मला असं छान सजवायचं होतं आज सर्व दिव्यांना, त्याप्रमाणे मी सजवलं. सर्व दिवे पेटवल्यानंतर जो सुंदर नजारा दिसतो ना, म्हणजे इतकं सुंदर दिसतं ते सगळे दिवे पेटल्यानंतर की असं वाटतं आपली दिवसभराची जी मेहनत आहे ती सफल झाली. म्हणजे इतकं सुंदर ते दृश्य असतं. दिवे इतके सर्व छान दिसत असतात आणि देव्हारासुद्धा आपला छान दिसत असतो. खरं तर एरवीसुद्धा देव्हारा छानच दिसतो, पण जेव्हा असे काही स्पेशल ओकेजन्स असतील किंवा सणवार असतील तेव्हा बघा तुम्ही देव्हाऱ्यांना आणि देवांनासुद्धा एक वेगळ्याच प्रकारचं रूप आलेलं असतं. तर तसंच मला आज जाणवतं आहे. एकदम हे दिवे वगैरे लावल्यामुळे घरात एकदम जास्त अशी पॉझिटिव्हिटी वाटते आणि खूप प्रसन्न वाटायला लागलं आहे. आणि आपण स्वतःलासुद्धा आपल्याला खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं, कारण दीपप्रज्वलन जेव्हा आपण करतो तर फक्त आपण देवापुढेच दिवा लावतो असं नाही, तर आपण आपले जे पितर असतात त्यांनासुद्धा आज खूप मोठा दिवस असतो त्यांच्यासाठी, कारण आपण चार वातींचा चार मुखी जो दिवा असतो तो त्यांच्यासाठी लावत असतो, कारण त्यांना पुढे त्यांचं जे मार्गक्रमण आहे ते इझिली व्हावं आणि त्यांना मुक्ती मिळावी, त्यांना शांती मिळावी यासाठी. आणि दरवाजामध्ये मेन डोअरलासुद्धा आपण एक दिवा लावतो, त्यानंतर तुळशीजवळसुद्धा दिवा लावतो. त्यामुळे सगळ्या बाजूनी, चारी बाजूनी घराच्या वास्तूला आपण दिवा दाखवतो आणि ह्या सर्व गोष्टी खूप पॉझिटिव्ह एनर्जीज अट्रॅक्ट करतात आपल्याकडे आणि खूप जास्त माइंड पॉझिटिव्ह होऊन जातं.
बघा, सगळ्यांनाच हे सगळं जमतंच असं नाही, पण मला असं वाटतं की थोड्याफार प्रमाणामध्ये तरी आपण ह्या गोष्टी पाळाव्यात, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहावी, सुखाने सुख समृद्धी नांदावी आणि देवबापाची कृपा आपल्या सर्वांवर व्हावी, असंच यामागे कारण असतं. तर आज जे दीपप्रज्वलन आपण केलेले आहे त्या दीपपूजनाने तुमच्या सर्वांचं आयुष्य असं सुंदरपणे उजळून निघू दे, सर्वांच्या आयुष्यात सकारात्मकता येऊ दे, सुख समृद्धी येऊ दे, स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवर होऊ दे आणि तुम्हीही नेहमी असे हसत खेळत आणि आनंदात राहा, पॉझिटिव्ह राहा आणि आपल्या आयुष्यात जर काही अडचणी असतील तर स्वामींना सांगा, स्वामी नक्की त्यावर मार्ग दाखवतात. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. मला असं वाटतं की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, त्यानंतर मी जी दीपपूजन केलेलं आहे तेही तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की कमेंटद्वारे तुमचे मतं कळवा आणि काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.